आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय तसंच माविमच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन आणि नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत लोकसंचालित संसाधन केंद्राच्या मार्फत स्वयंसहायता महिला बचत गटानं तयार केलेल्या वस्तू व मालांचं जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि विक्रीचं उद्घाटन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, अग्रणी बँक व्यवस्थापक उदय कुलकर्णी, नाबार्डचे सुनील नवसारे, जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी Kailas Tidke, H D F C बँकेचे व्यवस्थापक संघर्ष खाडे, सचिन देशमुख, माविमचे जिल्हा समन्वयक बाळासाहेब झिंजाडे आदींची यावेळी उपस्थिती होती. या प्रदर्शनामध्ये मोठ्या संख्येनं महिला बचत गट सहभागी झाल्याचं दिसून आलं. परभणीतील स्वर्गीय घनश्यामदासजी सोनी यांचा स्मृतिग्रंथ ऐसी कळवळ्याची जाती या ग्रंथाचं प्रकाशन आज सायंकाळी अक्षदा मंगल कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी प्राध्यापक इंद्रजित भालेराव हे होते. तर यावेळी ज्येष्ठ साहित्यिक doctor Asaram Lomte, doctor Ulhas Jaju, doctor Hansraj Baheti, advocate Ashok Soni आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणी, अक्षर प्रतिष्ठा परभणी व बी रघुनाथ महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या ग्रंथाचं संपादन प्राध्यापक भगवान काळे यांनी केलं. या कार्यक्रमाला शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणीत आज काँग्रेस कमिटीच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन शनिवार बाजारातल्या राजीव भवन इथं करण्यात आलं. यावेळी माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी महापौर भगवान वाघमारे, बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार, आतिकुर रहमान, सुनील देशमुख, विखार लाला, सत्तार इनामदार, विनोद कदम, महमूद खान, खदीर लाला, रामभाऊ घाडगे, सुहास पंडित, अंगद सोगे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील उच्चदाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत कामासंदर्भात छत्रपती संभाजीनगरच्या महावितरणच्या सहव्यवस्थापकीय संचालकांच्या मार्फत विभागीय चौकशीची कारवाई सुरू असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेमध्ये परभणी जिल्ह्यातील उच्चदाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत निविदा न काढताच नियमबाह्य पद्धतीनं कंत्राटदारांना कामं वितरित केल्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता.
त्याद्वारे राज्याचे ऊर्जामंत्री तथा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यांचं त्यांनी लक्ष वेधलं होतं. या कामांपैकी बहुतांश कामं प्रत्यक्षात न होता केवळ कागदोपत्री दाखवल्याबाबतच्या तक्रारी छत्रपती संभाजीनगरच्या सहव्यवस्थापकीय संचालकाकडे करण्यात आल्या आहेत असंही स्पष्ट करत या प्रकरणात सहव्यवस्थापकीय संचालकांनी तत्कालीन अधीक्षक अभियंत्यासह संबंधित कंत्राटदारांना नोटिसा बजावल्या आहेत का असा प्रश्न विचारला होता. त्याला मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे उत्तर दिले आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मुस्लिम पत्रकार बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन उद्या एकोणीस मार्च रोजी करण्यात आलं आहे. या इफ्तार पार्टीसाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती राहणार आहे. हा कार्यक्रम स्टेडियम परिसरा परिसरातील हॉटेल अतिथी या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून सायंकाळी सहा वाजता सर्व पत्रकारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन परभणी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे. महाबोधी महाविहार मुक्त करा अन्यथा आंबेडकरी समाजाचा परभणी ते बोधगया असा एक हजार तीनशे पंचावन्न किलोमीटरचा पायी लाँग मार्च काढण्यात येणार असून अखंड विश्वातील बौद्धांची अस्मिता असलेलं महाबोधी महाविहार पुजाऱ्यांपासून आणि ब्राह्मणांपासून मुक्त करावं, अन्यथा आंबेडकरी समाजाचा आक्रोशाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही असं उपस्थितांनी मत व्यक्त केले. परभणीत लाँग मार्च समितीच्या वतीनं आज भारतीय बौद्ध महासभेच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होणार नाही तोपर्यंत लाँग मार्च समिती आंदोलन करत राहणार आहे असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या आंदोलनामध्ये आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वाहोळे, सचिन पाचपुंजे आदींसह मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायांनी सहभाग नोंदवला. बाजारभावापेक्षा चढ्या दरानं सोयाबीन खरेदी करण्याचा आमिष दाखवत सोयाबीनची खरेदी केली व पिकाच्या मोबदल्यात दिलेला रकमेचा धनादेश वटला नाही. पैशाची मागणी केल्यावर आज देतो उद्या देतो असं म्हणत पैसे न देता तब्बल नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपयाची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी सतरा मार्चला सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सीताराम घनदाट यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईतल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये माजी आमदार घनदाट यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यास पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बबनराव लोणीकर, राहुल लोणीकर, रामप्रसाद बोर्डीकर, प्रमोद वाकोडकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, रामप्रभू मुंडे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, भीमराव वायवळ, ज्ञानोबा मुंडे, सुभाष कदम, आनंद बनसोडे, किरण पाटील आदींची उपस्थिती होती. परभणीच्या पाथरी रस्त्यावरील आरपी हॉस्पिटलमध्ये महिलांच्या प्रसूती आणि सिझेरियन शस्त्रक्रिया यापुढे मोफत केल्या जाणार आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आरपी हॉस्पिटलमध्ये महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात हॉस्पिटलच्या महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच उपस्थित सर्व महिला डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, लिपिक, स्वच्छता कर्मचारी यांना सन्मानित करून यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानावर चर्चा देखील करण्यात आली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू तालुक्यातल्या हतनूर येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीवर करण्यात आलेलं अतिक्रमण तात्काळ हटवण्यासाठी सेलूच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मातंग समाजाचे बांधव सतरा मार्चपासून उपोषणाला बसले आहेत. अठरा मार्च रोजी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. शंकर भारसाकळे, रमेश पारवे, सुनील वायदंडे, चंद्र पारवे, बंडू पारवे, किशन पारवे यांच्यासह महिलांनी हे उपोषण सुरू केले आहे. कमी किमतीमध्ये सोनं देतो म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या किनवट येथील एकाला दहा लाख रुपयाचा चुना लावणाऱ्या टोळीचा दैठणा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. परभणी तालुक्यातील उमरी शिवारामध्ये फिल्मी स्टाईल शोध घेऊन एका महिलेला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात शिल्पाबाई पवार, अशोक पवार, केशव राठोड व एक अनोळखी महिला व तीन अनोळखी पुरुष यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एटीएम कार्डाची हातचलाखीनं अदलाबदल करत खात्यातून तब्बल पन्नास हजार रुपये काढून फसवणूक करण्यात आली आहे. हा प्रकार परभणी शहरातल्या जिंतूर रोडवरील एका एटीएममध्ये घडला आहे. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात अज्ञात इसमावर फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. किशोर कदम यांनी याबाबतची तक्रार दिली आहे.
ऋतुप्राप्ती, पौगंडावस्थेतील किशोरवयीन मुलामुलींमध्ये होणारे शारीरिक व मानसिक बदल याविषयी सविस्तर माहिती होण्यासाठी डाएट व शिक्षण विभागानं स्त्री व पुरुषांची एकत्र प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणं हा स्तुत्य उपक्रम असल्याचं प्रतिपादन डॉक्टर आशा चांडक यांनी केलं. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी यांच्या वतीनं रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आदर्श शाळेतील पाचवी ते सातवी वर्गाला अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षिकांचं मीना राजू मंच जिल्हास्तरीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आशा पवन चांडक यांचं सत्र सकाळी साडे अकरा ते दीडच्या दरम्यान आयोजित करण्यात आलं. मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासह अन्य दैनंदिन कामकाज व विकास कामामध्ये प्रचंड अनागोंदी कारभार करणाऱ्या पूर्णा नगरपालिकेच्या प्रशासक व मुख्याधिकाऱ्यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज मोर्चा काढला. संपूर्ण शहरात मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. स्वच्छतेच्या नावानं बोंबाबोंब झाली आहे. मोकाट जनावरांचा प्रचंड सुळसुळाट झाला आहे. ठिकठिकाणी बेसुमार अतिक्रमण वाढली आहेत. घरकुल योजनेअंतर्गत हप्ते देखील थकलेत. यासह अन्य गोष्टी या पदाधिकाऱ्यांनी पूर्णा नगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिल्या. चार दिवसामध्ये सुधारणा झाल्यास मोठं आंदोलन उभारू असा इशारा देखील यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला आहे. परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल परिसरामध्ये कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. हा कृषी महोत्सव संपन्न झाल्यानंतर स्टेडियम परिसरात असलेली घाण मात्र तशीच जागेवरच दिसून येते. आज काही खेळाडूंनी स्टेडियम परिसरातील ही कचरा व घाण एकत्र करून त्यांना जाळून नष्ट करण्याचं काम केलं आहे. वास्तविक कृषी महोत्सवाच्या आयोजकांनी झालेला कचरा साफ करणं आवश्यक असताना देखील क्रीडा विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांना मोकळीक देत हा कचरा स्टेडियममध्ये ठेवण्यास मूकसंमती दिली असल्याचं बोललं जात आहे. आज काही खेळाडूंनी स्टेडियम परिसर स्वच्छ करत येथील कचरा जमा करून जाळून नष्ट केलेला आहे. याबाबत शहरामध्ये चर्चा होताना दिसून येते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.